पाच दिवसानंतर आमच्या बंगल्यावर डॉक्टर नाडकर्णी आले तेव्हा मला दिसलं की त्यांचा संपूर्ण काया पलटच झाला आहे. पूर्वी सुकलेला दिसणारा चेहरा आता लालबुंद आणि टवटवीत झाला होता. खांद्यांना पुन्हा एकदा उभारी आली होती. नजर साफ झाली होती. हातांचा कंप गेला होता. चेहऱ्यावर हास्य आलं होतं. शरीरातून उत्साह ओसंडत होता. आल्या आल्या डॉक्टरांनी समर्थांचा हात आपल्या दोन्ही हातात घट्ट धरला आणि ते म्हणाले, तुम्ही खरे आहात समर्थ, म्हणजे बाकीचं सर्व खरं असलं पाहिजे. स्वतःशीच ते मान हलवीत पुढे म्हणाले, मला तर ते एखाद्या दुःस्वप्नासारखं वाटत होतं, पण पण गॉड, ते अगदी जवळच्या खुर्चीत कोसळलेच. तुम्हाला माझा पत्ता कुणी दिला डॉक्टर? समर्थ हसत म्हणाले. अशोकने. गेले काही दिवस मी तर खऱ्या खोट्याच्या बाउंड्रीवर चाचपडत होतो. त्याला विचारलं, असे समर्थ म्हणून कुणी आपल्याकडे आले होते का? आणि मग समर्थांनी विचारलं. तो बिचारा घाबरला. समर्थ, मला स्वतःची शरम वाटली. घरची माणसं मला अशी भिवून का वागत होती? घरात असा ताण का होता? का मीच त्यांच्याशी एखाद्या पशुसारखा वागत होतो? तुमचा पत्ता मिळाला तो मी तडक इकडे आलो. मला जे स्वप्नासारखं वाटत होतं ते जर खरं असेल तर. ते सर्व खरं होतं डॉक्टर, समर्थ गंभीरपणे म्हणाले. आणि आणि त्यातून तुम्ही मला वाचवलं. मी तुम्हाला मदत करू शकलो, समर्थ म्हणाले. शब्द शब्द शब्दांनी तुमचं ऋण सांगताही येणार नाही आणि मदतीची किंमत अशी होणारही नाही. मला सर्व काही सांगता का? डॉक्टरांनी विचारलं. समर्थ म्हणाले, एकाच अटीवर डॉक्टर, परत गेल्यावर तुम्ही तुमच्या पत्नीला, मुलांना सर्व काही, अगदी काहीही मागे न ठेवता सगळं सांगितलं पाहिजे. अर्थात डॉक्टर एक क्षणही न अडखळता म्हणाले, तो त्यांचा हक्कच आहे. मी त्यांना सर्व काही सांगेन, शब्द न शब्द. ठीक आहे, तुम्हाला काय काय आठवतं? समर्थांनी विचारलं. मला सर्व काही आठवत आहे. मी तो सर्व भास धरून चाललो होतो. म्हणत होतो, अशा गोष्टी कधी होतात का? शरीरावर फोडासारखे उठणारे मस्तक आणि त्या धमक्या, ती शिवीगाळ आणि एखाद्या देवासारखे अचानक आलेले तुम्ही, सर्व सर्व काही आठवतं समर्थ, डॉक्टर म्हणाले.
मग आता ऐका तर डॉक्टर. समर्थ म्हणाले, मोनिसाचा मृत्यू हा एक दुर्दैवी अपघात होता. समर्थ पुढे बोलू लागले, तुमची त्याबद्दलची जबाबदारी काही असलीच तर ती अप्रत्यक्ष होती. तुम्ही दोघं वेगवेगळ्या सामाजिक परिस्थितीतून आला होतात. तुमचे वागणे बरोबर होते असे नाही, पण चूक सर्वस्वी तुमची नव्हती. तरीही मोनिसाच्या मृत्यूने तुम्हाला जे काही मानसिक क्लेश झाले व होतील त्यातच तुमच्या चुकीचे परिमार्जन आहे. या प्रकाराचा त्याच्याशी काहीही संबंध नाही. तिच्या भावांनी सूडबुद्धीने पैसे उकळण्याच्या नीच हेतूने एका भाडोत्री मांत्रिकाकरवी केलेला हा चेटकाचा प्रयोग आहे. अशोकला तुमच्या खोलीत एक मुंडके सापडले. अनावधानाने ते तुमच्या नजरेतून सुटले असावे. अशोकच्या सांगण्यावरून मला हा काय प्रकार असावा याची थोडीशी कल्पना आली होती. पण त्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी मी त्याच्यातल्या आणखी तज्ज्ञ लोकांशी चर्चा केली. लुकुंडू हा आफ्रिकन चेटकाचा सर्वात जहरी घातकी प्रकार आहे. इतर चर्चा न करता फक्त हा प्रयोग कसा होतो ते मी तुम्हाला सांगतो डॉक्टर. समर्थ बोलत होते. मेंदूची क्रिया शेवटी काही सूक्ष्म विद्युत रासायनिक जोडण्यांवरच आधारलेली आहे. काही रासायनिक द्रव्यांचा परिणाम या क्रियांवर होतो आणि मेंदूची संवेदनक्षमता दस पटींनी किंवा शतपटींनी वाढते, विस्तारते. अप्पाला याचा अनुभव अनेक वेळा आला आहे. सतत ध्यानधारणेने, योगानेही हे साध्य होते. काही वनस्पतीच्या रसातही हे गुणधर्म असतात. त्यांच्या वापराने मेंदूची प्रायोगिकता, सूक्ष्मग्राहित्व हे अनेक पटीने वाढते. अशा निरुद्ध अवस्थेत असलेला माणूस जर एखाद्या कुशल हिप्नॉटिस्टच्या अंमलाखाली आला तर कल्पनाच करा काय होईल ते. डॉक्टर, तुमचा स्वयंपाकी पैशाच्या लोभाने किंवा चेटकाच्या भीतीने मोनिसाच्या भावाला सामील झाला असला पाहिजे. त्याने तुमच्या खाद्यपेयात कोणत्या तरी मार्गाने हा पदार्थ घुसवला. त्याचबरोबर एखादा गुंगी आणणारा पदार्थही. रात्री तुम्ही त्या अंमलाखाली बेहोशीत गेलात. तुमचा कॉन्शियस भाग नेहमीच्या व्यवहारावर नियंत्रण ठेवणार. सेन्सॉरचे काम करणारा भाग गुंगीत होता, पण अगदी आतला सर्वसाधारणपणे बाह्य अनुभूतींना कधीही खुला न होणारा भाग मात्र नुसता जागृत अवस्थेतही नाही तर अत्यंत उद्दीपित संवेदनक्षम अवस्थेत होता. ते तिघे रात्री तुमच्या खोलीत आले असले पाहिजेत. पुन्हा एकदा नोकराची फितुरी. त्यांना ती सर्व रात्र मिळाली. सुडाच्या कटाचा सर्वात अघोरी कार्यभाग त्यांनी त्या रात्री आटोपला. ही बाहेरची फितुरी त्यांनी तुमच्या मेंदूच्या गाभ्यात नेऊन पोचवली.
तुमचा मेंदू तुमच्या स्वत्वाचा भाग हाच तुमचा शत्रू झाला. अर्थात यात भावनांचा प्रश्नच येत नाही. त्या दृष्टीने त्या गोष्टीकडे पाहूही नाही. पण मेंदूचे काम शेवटी यांत्रिक पद्धतीने एखाद्या कम्प्युटरसारखे चालते. कॉम्प्युटरचा प्रोग्राम एखाद्या कार्डावर, एखाद्या टेपवर रेखित करून दिला जातो. मेंदूचा प्रोग्राम नियंत्रक पेशींच्या प्रथिन शृंखलावर कोरलेला असतो. अनुभव, इच्छा, अपेक्षा यांनी त्यात क्षणाक्षणाला बदल होत असतो. पण डॉक्टर, ही नवी जडणघडण अशा ठिकाणी होते ती जेथपर्यंत नेहमीचे अनुभव पोहोचूच शकत नाहीत. मग हे सर्व विसरून जाण्याची तुम्हाला आज्ञा देण्यात आली. असं काहीही झालं नाही हे तुम्ही शपथेवर सांगाल. संकेतासाठी त्यांनी काही शब्द, काही ध्वनी किंवा काही दृश्य वापरले असतील रोजच्या जगातली. तो शब्द किंवा तो देखावा अनुभवताच आतली ही सुप्त पण महाप्रभावी यंत्रणा कार्यान्वित होणार. लक्षात ठेवा, मानवाच्या सर्व मानसिक शक्तीचं केंद्र इथे आहे. ही यंत्रणा ज्याच्या हुकमतीखाली येईल तो त्रिखंडाचा, त्रिकालाचा स्वामी होईल. इथं अतर्क्य अकल्पनीय शक्तीचा साठा आहे आणि शरीराच्या प्रत्येक पेशीवर इथले नियंत्रण आहे. वैद्यकात काही काही वेळा सायकोसोमॅटिक लक्षणे अनुभवात येतात. त्यांचा उगमही इथेच असतो. पण तो अपघाताने क्वचित प्रसंगी झालेला. तुमच्या शरीरातून बाहेर येणाऱ्या त्या अभद्र आकाराचा जन्म असा होत होता. डॉक्टर, त्या एका संकेताबरोबर शरीरातल्या काही पेशींचे रूपांतर होत होते. त्यांना एका नव्या साच्याचा घाट देण्यात येत होता. त्या साच्याची प्रतिमा तुम्ही संमोहन अवस्थेत असताना तुमच्या मेंदूवर कोरली गेली होती. अस्थि, मांस, रुधिर, त्वचा, नसा तुमच्याच, फक्त त्यांना एक वेगळा परका मानव सदृश्य आकार देण्यात येत होता. तुम्हीही म्हणाल की येथपर्यंतचा भाग असंभाव्य वाटत असला तरी अशक्य खास नाही. आता तुमच्या विश्वासाची कसोटी आहे, कारण एका निर्जीव मानवी आकाराच्या नुसत्या निर्मितीने काय साध्य होणार होतं? आता यापुढचा भाग त्याच्या लुकुंडूचा, चेटकाचा आहे. माझी खात्री आहे की हे मस्तक त्याच्या स्वतःच्या मस्तकाची नक्कल होती, अगदी हुबेहूब बनलेली. साधर्म्य हे निसर्गातलं मोठं आकर्षण आहे. दोन समान गोष्टींना जर एकत्र जोडता आलं तर एकीचे गुणधर्म दुसऱ्या ठिकाणी उमटतात. दोन्हीमधलं अंतर मानसिक शक्तीच्या सहाय्याने जोडता येतं. दोन्हीतही एकात्मता, आयडेंटिटी सिद्ध होते. या मानसिक प्रक्रियेला खरी साधना लाभते. पण अर्थात ती तुमच्या आफ्रिकन चेटक्यापाशीच होती.
आता तुमच्या लक्षात येईल की तुमच्या शरीरातून त्या अमंगल आकाराची निर्मिती झाली की तो चेटक्या स्वतःचं काही काळापुरतं त्या लहान आकारात वास करीत होता. त्याला तुमच्यापेक्षा वेगळे व्यक्तिमत्व लाभत होते. ते त्या चेटक्याचे स्वतःचे होते. मला शंका नाही की शेवटी तुम्हाला ठार मारण्याचाच त्याचा विचार होता. मुनिसाच्या भावांनी तिची बोली करून पैसे दिले असणार आणि त्याला ते पहिल्या भेटीतच करताही आलं असतं. पोटात साकार होऊन पोट आतून फाडणे किंवा छातीत येऊन हृदय बंद पडणे त्याला मुळीच अशक्य नव्हतं. पण तुमच्या जीवाशी उंदरा मांजराचा खेळ खेळून, तुमचं मन खचवून, तुमचे हाल हाल करून तो तुमचा जीव घेणार होता. त्याचे कौर्य त्या प्रकारचे होते. आदल्या रात्री तुम्हाला आलेला अनुभव याच मालिकेतला होता. तुमच्या समोर येताच तुम्हाला पुन्हा संमोहित अवस्थेत नेणं त्याला काय अशक्य होतं डॉक्टर? आणि मी तो प्रकार ताबडतोब थांबवला, कारण त्या अवस्थेत त्याने तुमच्याकडून वदवून घेतलं असतं आणि न जाणो कदाचित त्याला शंका आली असती. कारण त्याआधी तुमच्या दाराबाहेर आम्ही दोघे उभे होतो, तेव्हा त्याचा संशय जागा झाला असण्याची शक्यता होती. लक्षात ठेवा की तो साधा मानव नव्हता, एका एका वेगळ्या रूपाने तिथे होता. त्याची जाणीव केवळ तुमच्या खोलीपुरतीच मर्यादित असेल हे कशावरून? म्हणून मी अशोकपाशी अंगारा दिला होता. हे संस्कारी द्रव्य आपल्याबरोबर सर्वत्र पावित्र्य, शुचित्व नेते. त्याने व्यापलेल्या अवकाशात विकृतींना, अनैसर्गिक अस्तित्वांना जागा नाही. त्याला तिथून जावंच लागलं. आणि मग शेवटची रात्र मी काढलेलं रिंगण. समर्थ माझ्याकडे पाहून जरा हसत म्हणाले, या अप्पाने ती वर्णन अनेक वार केली आहेत. ती वाचा, नाहीतर त्याला विचारा. तो सर्व काही व्यवस्थित स्पष्ट करील. रिंगणाने वेढलेली जागा वापरायला सुरक्षित ठेवते. माझ्या बंगल्याच्या खोलीशी रिंगणातून सतत संपर्क असतो. मी जी काही थोडी बहुत साधना केली आहे ती माझ्या पाठीशी असते. म्हणून त्या रिंगणाचा वापर आणखीही काही आहे. कधी कधी मी रिंगणाचा उपयोग एका दिशेलाच उघडणाऱ्या दारासारखा, पिंजऱ्यासारखा, ट्रॅपसारखा केला आहे. त्यात प्रवेश आहे पण बाहेर जाण्याचा रस्ता नाही. म्हणून तुम्हाला रिंगणात घेतलं, त्याला येऊ दिला आणि मग तुमची जागा मी घेतली. त्याला रागाने भडकवताच त्याची तुमच्यावरची पकड जराशी ढिली झाली. त्याचवेळी मी तुम्हाला माझ्याकडे पाहायला सांगून हिप्नोटाईज केलं. तुमच्या मनाचा जो भाग चेटक्या वापरत होता तो त्याला बंद करून टाकला. तुम्ही त्याच्या तावडीतून सुटलात. त्या रिंगणातच तो अधांतरी वावरत होता.
काही क्षणापुरती तुमच्यासारखी एक मानसिक प्रतिमा मी धारण केली. व्यक्ती व्यक्तींच्या भिन्न भिन्न निर्यासासंबंधात मी आप्पाला मागे काही सांगितलं होतं. काही क्षणापुरती ही फसवणूक शक्य होती. तो परत त्या प्रतिमेकडे क्षणार्धात फरक जाणवला. चूक समजली आणि ते काही सेकंद आणि बाणीचे होते. त्याला सुटू देता उपयोगी नव्हतं. समर्थ याचं विवरण करणार नाहीत माझी खात्री होती. तसंच झालं. त्यांनी पुढे बोलणं सुरू केलं, पण त्यांचा तो वेदनेने पिळलेला चेहरा आठवला. कोणत्या शक्तीशी आणि कोणत्या पातळीवर कसला जीवघेणा संघर्ष चालला होता मला कशाची कल्पना येणार होती. समर्थ पुढे बोलू लागले. शेवटी तो माझ्या हातावर आला. मी त्याला शेवटची एक संधी दिली, पण अर्थात ते ती घेत नाहीत. त्यांना घेताच येत नाही. उतारावरून वाहत जाणारं पाणी ते दिशा बदलून एकाकी वर कधी वळेल का? तेव्हा मग त्याचा नाश एक अपरिहार्य झालेली पण खेदाची गोष्ट. त्याची शक्ती माझ्याहून कमी होती. माझ्या इतकी किंवा जास्त असती तरीही शेवट तोच झाला असता. कारण माझ्या पाठीशी जगातील सर्व शुभशक्ती उभी होती. अशा संघर्षात माणूस एकाकी कधीच नसतो. फक्त त्याला ती ओळख अंतर्यामी पटत नाही आणि तो संघर्ष हरतो. खरोखर त्याला त्या रिंगणातून बाहेर जायची एकच वाट होती, नाशाची. मी त्याला हातात चुरमडला. एक संकेत. तिथे होतं काय? माझ्याच हाताचा भाग. पण ही घटना दूर पाच हजार मैलांवरच्या त्या निबिड अरण्यातही घडलेली असणार. मुजीतल्या मंत्राग्नी शेजारी बसलेला तो चेटक्या एका अजस्त्र पण अदृश्य पंजाने त्याला मुठीत आवळून त्याचा चेंदामेंदा करून टाकला असेल. तेव्हा डॉक्टर, तुमच्या आयुष्यातलं हे दुःखद प्रकरण संपलं आहे संपलं आहे. कॉफी घेता घेता डॉक्टरनी अनेक प्रश्न विचारले, पण मला वाटतं समर्थांसंबंधी लिहिताना मी वेळोवेळी त्यांचा उल्लेख केलेला आहे, तेव्हा त्यांची पुनरावृत्ती नको. डॉक्टरांनी आमचा निरोप घेतला तेव्हा ते बरेच विचारमग्न दिसत होते. समर्थांच्या हकीकतीवर ते जसजसा जास्त जास्त विचार करतील तशी ही विचारमग्नता वाढतच जाईल. दोन गोष्टी नक्की होत्या. ते घरच्यांना सर्व काही सांगतील आणि पूर्ववत सुखी होतील, आणि शिवाय त्यांचं समर्थांना एक पत्र येईल, त्यात मनोभावाने आभार मानलेले असतील आणि ऋणमुक्ततेचा एक क्षीण प्रयत्न म्हणून एखादा मोठा चेकही असेल. माझे दोन्हीही अंदाज खरे ठरले. आत्तापर्यंतचा अनुभवच तसा होता.
नमस्कार मित्रांनो, मी नागसेन बोर्डे. सुप्रसिद्ध लेखक नारायण धारप यांची ही कथा होती एक चेटूक. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपण नवीन कथांकडे वळूयात. धन्यवाद.